नमस्कार मंडळी, प्रत्येकाने यूट्यूबवर sindhi dal pakwan अनेक प्रकारे दाखवले. खरी sindhi dal pakwan जुनी पद्धतीची कशी असते ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला डायरेक्ट सुरुवात करूया. दोन्ही भांड्यामध्ये एकदम गरम कडक पाणी घेऊन एका भांड्यात खजूर घालून घ्यायचे आणि वाटीमध्ये लिंबा एवढा चिंचेचा कोळ घालून भिजत ठेवायचे. खजूर आणि चिंच गरम पाण्यामध्ये भिजेपर्यंत पुढची तयारी करायची. कुकरमध्ये एक वाटी चण्याची डाळ घ्यायची. एक वाटी म्हणजे पाव किलो डाळ आहे ही. ही डाळ दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आता याच्यामध्ये दीड ग्लास पाणी घालून घ्यायचे. माझ्याकडे वेळ कमी असल्यामुळे मी डाळ डायरेक्ट कुकरला लावून देत आहे. आता याच्यामध्ये एक चमचा हळद घालून घ्यायची. नंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. तर एक चमचा मी मीठ घातली आणि एक चमचा साजूक तूप किंवा एक चमचा तेल घातले तरी चालेल. चांगले ढवळून मीठ आणि हळद चांगली मिक्स करून घ्यायची. नंतर कुकरचे झाकण लावून पाच शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकरला डाळ लावायच्या अगोदर एक तास डाळ भिजत घाला, नंतर कुकरला लावून द्या, म्हणजे तीन शिट्टीमध्ये सुद्धा डाळ चांगली शिजवून निघते. आता कुकरची शिट्टी होईपर्यंत पीठ मळायला घेऊया. तर इथे मी गव्हाचा आणि मैद्याचा दोन्ही पिठाचा वापर करणार आहे. तर इथे मी एक वाटी गव्हाचे पीठ घेतले आणि अर्ध वाटी मैद्याचे पीठ घेतले. एक चमचा मीठ घालून घ्यायचे. नंतर एक चमचा जिरे आणि एक चमचा ओवा हातावर रगडून घ्यायचा. चांगला भुगा झाला पाहिजे त्याचा. अशा प्रकारे हाताने रगडून घ्यायचा. ओवा आणि जिरे क्रश करून घातल्याने चव खूप छान लागते आणि पकवानसुद्धा दिसायला सुंदर दिसतात. घातलेले सर्व साहित्य चांगले पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि थोडे थोडे पाणी घालून पीठ मळून घ्यायचे आहे. तुम्ही जर का मैदा खात नसेल, नुसते गव्हाच्या पिठाचेच पकवान बनवायचे असतील तर त्याच्यामध्ये एक चमचा तेल घालून आणि दोन चमचे बारीक रवा घालून पीठ मळून घ्यायचे. खरे तर पकवान मैद्याचेच बनविले जाते, म्हणून मी गव्हाच्या पिठामध्ये थोडासा मैदा मिक्स करून घेतला. मैद्याचे पीठ घातल्यामुळे थोडे हाताला चिवट लागते, म्हणून थोडेसे सुके पीठ घालून घेतले आणि पुन्हा एकदा पीठ व्यवस्थित करून मळून घेतले. आता याला तेलाचा हात लावून घेऊया.
म्हणजे पीठ हाताला चिकटणार नाही. तर अशा प्रकारे व्यवस्थित घट्ट पीठ मळून घ्यायचे आहे. आता याला झाकून ठेवूया. याच्यावरती सुका कपडा ठेवून किंवा झाकण ठेवून बाजूला ठेवून द्यायचे. तोपर्यंत चटणीची तयारी करायची. गरम पाण्यात घातलेले खजूर पाण्यातून काढून घ्यायचे आणि खजूरमधली बी काढून टाकायची. गरम पाण्यामध्ये खजूर भिजत घातल्यामुळे नरम होतात आणि वाटायलासुद्धा सोपे जातात. खजूर आता मिक्सर जारमध्ये घालून घ्यायचे आहे. वाटीतला चिंचेचा कोळ वरतून थोडे पाणी घालून चांगल्या हाताने चिंच कुस्करून घ्यायची. चिंचसुद्धा गरम पाण्यात घातल्यामुळे नरम होते आणि व्यवस्थित कुस्करता येते. चांगली हाताने घट्ट पिळून प्लेटमध्ये काढून घ्यायची. प्लेटमध्ये काढून घेतलेली चिंच फेकून न देता त्याचा वापर करता येईल परत. आता वाटीतले चिंचेचं पाणी खजूरमध्ये घालून घ्यायचे आणि याच्यामध्ये थोडेसे पाणी घालून बारीक पेस्ट करून घ्यायची. तर अशा प्रकारे खजूर आणि चिंचेची गोड चटणी करून घ्यायची. चिंच आणि खजूरची चटणी करताना जास्त पातळ नाही करायची. अशा प्रकारे जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्टसुद्धा नाही, अशा प्रकारची चटणी बनवून घ्यायची आहे. तिखट चटणी बनविण्यासाठी काय काय साहित्य घेतले ते दाखवते. नऊ ते दहा हिरव्या मिरच्या, सात आठ लसूण पाकळ्या आणि चांगली मूठभर कोथिंबीर. एक चमचा साखर घालून घ्यायची. एक चमचा दही घालून घ्यायचे. एक चमचा मीठ घालून घ्यायचे. चटणी वाटण्यासाठी थोडेसे पाणी घालून चांगली पेस्ट करून घ्यायची. चटणीला रंग बघा कसा हिरवागार आला आहे आणि अशीच पातळ करायची, एकदम पाण्यासारखी पातळ पण नाही चटणी आणि घट्ट पण बरोबर लागत नाही आणि जास्त पातळसुद्धा नको. कुकर थंड झाला असेल, झाकण काढून घेतल्यानंतर पळीने चांगली डाळ ढवळून घ्यायची. अशा प्रकारे डाळ मऊ शिजवून झाली पाहिजे. आता याच्यावरतून पाणी घालायची काहीच गरज नाही. जेवढे आपण शिजविण्यापुरते पाणी घातले होते तेवढेच पुरेसे आहे. अशीच घट्ट डाळ शिजवून घ्यायची. आता या डाळीला वरतून फोडणी देऊन घ्यायची आहे. फोडणीच्या पळीमध्ये एक चमचा साजूक तूप घालून घ्यायचे. तुपाच्या ऐवजी तेल घालून घेतले तरी चालेल. तूप चांगले गरम झाले, गॅस बंद करून टाकायचा, नाहीतर फोडणी जळून जाईल. फोडणीसाठी मी दोन चार हिरव्या मिरच्या मध्ये चिरून घातल्या आणि एक चमचा जिरे घालून घेतले. एवढीच फोडणी द्यायची आहे.
चमच्याने फोडणी थोडी खालीवर करून परतून घ्यायची आणि नंतर डाळीवर सोडून द्यायची आहे. फोडणी दिल्यानंतर चमच्याने पुन्हा एकदा चांगले ढवळून घ्यायचे. आता डाळ तयार झाली. आता पकवान करायला घेऊया. आता मळून घेतलेला पिठाचा उंडा घेऊन त्याचे सारखे गोळे करून घ्यायचे, म्हणजे पकवान सगळे सारखे साईजचे आले पाहिजे. पिठाचा गोळा बघा किती छोटा घेतला आहे. त्याची आता पुरी लाटून घ्यायची. पुरी लाटताना जास्त जाडसुद्धा नाही लाटायची आणि जास्त पातळसुद्धा नाही लाटायची. सर्व बाजूनी सारखी पुरी लाटून घ्यायची आहे. पुरी तेलात टाकल्यावरती फुगायला नको म्हणून त्याला असे सुरीने किंवा फोकच्या साहाय्याने सर्व बाजूनी टोचून घ्यायचे आहे, तरच पकवान क्रिस्पी आणि खुसखुशीत होणार आहे. तर अशा प्रकारे मी सर्व पुऱ्या लाटून घेतल्या. आता तळायला घेऊया. तेल कडकडीत गरम नाही करायचे, बेताचेच गरम करून घ्यायचे. तेल गरम झाले कसे ओळखावे? थोडासा पिठाचा गोळा घालून वरती बुडबुडे आले, पिठाचा गोळासुद्धा वरती आला, तेल चांगले गरम झाले. आता त्याच्यामध्ये अलगद हाताने पुरी सोडून द्यायची आणि वरतून चिमट्याने पकवान चांगले तेलामध्ये दाबून घ्यायचे, म्हणजे दोन्ही बाजूनी पकवानाला चांगला शेक लागतो. पकवान तळताना मीडियम आचेवर पकवान तळून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम थोडी कमी जास्त करून घ्यायची. अशी खुसखुशीत पकवान तळून झाल्यावरती तेल पूर्णपणे निथळून घ्यायचे. सर्व पकवान मी पूर्णपणे तळून घेतले. पकवान बघा, नुसते हातात घेतली तरी त्याचा क्रिस्पी आवाज येत आहे. dal pakwan बनवायची ही खरी पद्धत आहे, तुम्ही नक्की करून बघा. आता हे dal pakwan कसे खायचे ते मी तुम्हाला दाखवते. मस्त असा पकवानाचा तुकडा तोडून घ्यायचा. तुकडा तोडत असताना सुद्धा क्रंची आवाज येत होता. आता याला डाळीमध्ये बुडवायचे, त्याच्यानंतर हिरवी चटणी आणि गोड चटणी घालून खायची. किंवा दुसरी पद्धत सांगते, प्लेटमध्ये अशी डाळ घेऊन हिरवी चटणी टाकून त्याच्यामध्ये गोड चटणी टाकून मस्त असे प्लेटमध्ये पकवान ठेवून, खरं तर अशा प्रकारे सर्व काही प्लेटमध्ये घेऊन dal pakwan खायचे असते.
सकाळी नाश्त्यासाठी याचा उपयोग करा किंवा जेवण बनवायचे नसेल, लंच किंवा डिनरलासुद्धा हा पदार्थ बनवून खाल्ला तरी मस्तच. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यावर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला सर्वांना माझा नमस्कार.